गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील दिनकर नगर येथे नुकतेच ग्रामपंचायतीच्या वतीनं सिमेंट रस्त्याचे बांधकाम करण्यात आले. मात्र या रस्त्याच्या गुणवत्तेबाबत आणि रुंदीबाबत स्थानिक नागरिकात तीव्र नाराजी आहे. नियोजनाप्रमाणे वीस फूट रुंदीचा रस्ता बांधण्यात येणे अपेक्षित होते, परंतु प्रत्यक्षात फक्त सोळा फूट रुंदीचा रस्ता बनवण्यात आलाय. या अपूर्ण आणि संकुचित रस्त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या सिमेंट रस्त्याच्या दोन्ही बाजूंना नाल्यांचंही बांधकाम करण्यात आलं, ज्यामुळे वाहन चालकांना प्रवास करताना प्रचंड अडथळे येत आहे. वाहनाची वर्दळ असलेल्या या मार्गावर जागेअभावी वाहतूक कोंडी होत असून अपघाताची शक्यता वाढली आहे. विशेषतः दुचाकीस्वार आणि सायकल स्वारांसाठी हा मार्ग अधिक धोकादायक बनलाय. दिनकर नगरमधील रहिवाशांनी या चुकीच्या बांधकामाबाबत आपला रोष व्यक्त केला आहे. रस्ता हा ग्रामपंचायतीच्या निधीतून आणि लोकांच्या सोयींसाठी बांधला जातो, मात्र येथे अपूर्ण आणि निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. वीस फुटाचा रस्ता असायला हवा होता, पण सोळा फुटावरच काम आटोपलं. शिवाय दोन्ही बाजूंना सिमेंट नाल्या बांधल्यानं रस्ता अजूनच अरुंद झाला आहे. परिणामी मोठ्या वाहने जाताना समस्या निर्माण होत आहे, असे एका स्थानिक नागरिकांनी सांगितले. या अपूर्ण आणि चुकीच्या बांधकामामुळे ग्रामपंचायत आणि कंत्राटदार यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होते आहे. ठेकेदारानं दर्जाहीन सामग्रीचा वापर केला असल्याचीही नागरिकांमध्ये चर्चा आहे. ग्रामपंचायतीने रस्त्याच्या कामावर योग्य प्रकारे लक्ष न दिल्यामुळे हा प्रकार घडल्याचं बोललं जात आहे. नागरिकांनी प्रशासनाला लवकरात लवकर दखल घेऊन योग्य उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. रस्त्याची रुंदी वाढवून तो योग्य प्रकारे तयार करण्यात यावा आणि संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी, अशी स्थानिकांनी मागणी केली आहे. समस्येवर प्रशासन काय उपाययोजना करणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. नागरिकांच्या मागणीनंतर स्थानिक प्रशासन किंवा ग्रामपंचायत काय निर्णय घेते का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Garja Maharashtra twenty four news करता आकाश नंदा गवळी, दिनकर नगर, गोंदिया.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.